अरे बापरे, काय झालं गड्या आज? पोटात घाडं झोमू झोमू येऊन राहिलं काहून तो. बिंदू, काहून वा काय झालं? हं? आता बाई काय माहीत, पोटच घाडं जमून येऊन राहिलं. पोटच जमून येऊन राहिलं, पाय बी दुखून राहिले, ढिलेच पडल्यावानी लागून राहिले, कमरेपासून खाली ढिलेच पडल्यावानी लागून राहिलं, घाडपोट जमून राहिलं. झाडझूड कायले करून राहिली मग तू? हं? कोण सांगितलं होतं तुला झाडझूड करायले? तुला सांगितलं का कोण झाडझूड करायले? आराम करत जाय तर आराम नाही करून राहिली ना काही नाही ना, मग पोट पोट करून बसली. काहून काय झालं? आ बिंदुताईला काय झालं? काहून काहून सासूबाई काहून बोंबलून राहिले तुम्ही? काय सासूबाई वाली, मी काय बोंबलून राहिली का इथं? तू कुठं होती, काय करून राहिली? हे बिंदू झाडू लावून राहिली, तू काय करून राहिली? हा तिला झाडाला लावतं बापा. म्या म्हणलं का आता बाई, म्या म्हणलं का बिंदुताईले झाडा म्हणून? बिंदुताईलेच तर उत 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 होते कामं करासाठी, आराम करायला त्याला आवडत नाही. म्या म्हणलं का? मी तर पहिलेच म्हणलं त्याला, बिंदुताई राहू द्या तुम्ही, नको झाडू, मी झाडतो, मी एवढे भांडे घासतो मग झाडतो म्हटलं. नाही मी झाडून घेतो म्हणे एवढं. आता काय झालं त्याले? पोट जमून राहिलं म्हणते तिचं. मोय लवकर न्या दवाखान्यात. भाऊजी कुठं गेले? लवकर दवाखान्यात न्या म्हणा आते बाई, लवकर दवाखान्यात न्या म्हणा, 8वा महिना चालू आहे, पडून गिडून गेलं म्हणजे ना मरून जाईन लेकरू, फालतू 8 महिने पोटात ठेवून न. काय बोलतो काय बोलतो काही समजते तुले? कोणत्या टायमाला काय बोला लागते काही समजते का? बस बडबड बडबड सुरू. बाबा मी काय गलत बोलून राहिली? खरंच तर बोलून राहिली. पोट जमून राहिलं, 8व्या महिन्यात झोपून राहिलं पोट, पटकन दवाखान्यात घेऊन जा, नाही तर लेकरू मरून जाईन म्हणतो. काय खोटं बोलून राहिली काय?
काहून काय झालं? कायचा कल्ला होय?
अरे हे फालतूचीच कल्ला करते रे हे ललिता, काही काम न धंदा, बडबड बडबड फालतूची बडबड.
काहून नाही, काय झालं, काय म्हणते ललिता?
अरे तर बिंदूचं पोट दुखून झोमून राहिलं, दुखूनही नाही राहिलं, झोमून राहिलं ते. आता उन्हातानात हिंड लोकांनी तिकडे पोरगी पोराचं घर पाहायला गेलो, इकडे कपडे घेवायला गेलो, तर थोडंसं तिला झोमल्यावानी वाटते, तर म्हणते काय एकदम कायच काहीच बोलते.
बिंदू काहून बिंदू जास्त झोमून राहिलं का पोट? सहन नाही होत काय?
जास्त झोमून राहिलं हो, घाड कडकड कडकड झोमून येऊन राहिलं. झाडू लावत होती, झाडू लावता लावता बसले इथं, झोमूनच येऊन राहिलं. भाऊजी यायले पटकन दवाखान्यात न्या तुम्ही, पटकन दवाखान्यात न्या. काही ग्लुकोजचा काही सलाईन गेलाईन अंदर जाईन तर बरं वाटन त्याईले.
हो हो नेतो नेतो, थांबा तुम्ही, नेतो.
पटकन न्या, विचारू नका जास्त झोमते का कमी झोमते का. हे उन्हाळ्याचा टाइम आहे, बाहेर गेल्या हिंडाले घुमाले तर पाणी झोमलं असन ते, तर त्याच्या आईनं झोमते. फालतू लेकराले काही होऊन जाईन तेच म्हणून राहिले. आता बाई मावरच चिल्लावते, लेकराले काही होऊन जाईन, 9वा महिना लागायचा आहे, 8व्या महिन्यामध्ये लेकराले काही झालं नाही पाहिजे, फालतू लेकरू मरून जाईन म्हणतो, तर पटकन दवाखान्यात घेऊन जा.
बरं चाल बरं बिंदू, चाल पटकन, चाल पटकन दवाखान्यात चाल पटकन.
हो ने रे ने पटकन जा, घेऊन जा पटकन दवाखान्यात. हो भाऊजी पाहिजे बरोबर बरोबर घेऊन जा, लवकर घेऊन जा, बरोबर सलाईना गिलाईना लावून देईन.
बरं बरं सुनबाई घेऊन चाललो.
भाऊजी भरती म्हणून तर भरती ठेवून देता, 1, 2, 3 दिवस काही फरक नाही पडणार. झालं तुया आता भरती करण काय? एवढी तिची नाजूक परिस्थिती झाली काय भरती करण का तिले? तर मग आता बाई तुम्हाला काय समजते, ते उन्हाताना हिंडवल्या ना तुम्ही, त्याच्या यानं झालं ताईले तसं. तर मग ह्या अशा परिस्थितीत 8 महिन्यात असं झालं म्हणजे भरती करते, 3-4 दिवस ठेवते, ग्लुकोजचं पाणी सलाईना गिलाईना देते, तेव्हा ते लेकरू सुधारते. नाही तुम्हाला काय माहिती आहे, आता डिलिव्हरी की झाली ना तर लेकरू मरण, तुम्हाला काय माहिती आहे? थेच ते थेच ते लेकरू मरण लेकरू मरण, फालतू अपशकुनी बोलू नको, जास्त बोलत नको जातो, कमी बोलत जाय ललिता. थेच ते थेच ते थेच ते 3-4 वेळा म्हणलं तू ना तेच गोष्ट. हो तर मी कोणतं चुकीचं बोलून राहिली आता बाई, खरं तेच बोलून राहिली मी. समोर काय होईल ते आता सांगून राहिली मी, तुम्ही बोलत नाही मी बोलतो, तर मग त्याच्यात माई काय चुकी? नाही नाही तू काही चुकी नाही, तू बरोबरच आहे, जाय कर काम. हो खरंही बोलणं कुणाचं आहे इथं, जे आहे ते बोलतो मी. अमाय काऊन बाई सुनीचा डिलिव्हरीचा टाइम आला वाटते, तुम्ही नाही गेला मग? पोरगं सून दिसले बा मला जाताना, हा धरून नेलं पोरानं सुनीले, आला वाटते टाइम आला वाटते नाही डिलिव्हरीचा, दुखणं सुरू झालं काय? नाही का हो, डिलिव्हरी नाही, आता टाइम आहे डिलिव्हरीले, अजून 1.5 महिना टाइम आहे डिलिव्हरीले. तिचं पोट झोमायला लागलं अचानक, त्याच्यानं घेऊन गेला तो दवाखान्यात. असं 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 हो हो बाई, आता ऊनच तशी तपून राहिली आणि तुम्ही काही कपडे गिपडे घेवायला गेले होते वाटते काल मार्केटात नाही, तर त्याच्या यानं काही पोटाले पाणी झोमलं असन तिच्या, हो उपाशी तापाचे असन, थंड पाणी पिले असन उभ्यानं तिकडे, त्याच्यानं होय दुखायला लागलं पोट, बरं झालं घेऊन गेले दवाखान्यात बत असतं. हो ना, आता तरी तर पाणी संगच घेऊन गेलो होतो घरूनच, तरी तिकडलं पाणी तर पाजलंच नाही तिले, काय माहीत कसं अचानकच पोट दुखायला लागलं तिचं तर. सांभाळा बापा बाई, आणि ते पहिले 3 महिने आणि मग 8वा महिना घाडा सांभाळा लागते बापा, नाही तर काम बेकार होते. हो ना सांभाळतो ना, काही नाही होत, काही थोडंसं पोट जमत होतं, दवाई गिवाई घेईन तर थंड लागन तिले. आणि तुम्हाला माहीत आहे एक गोष्ट? काय हो बापा, मला काही नाही माहीत बापा, आता मी घरीच कायले हाव, ह्या सोयरिकीमध्ये जिकडे जाय तिकडे जाय हेच चालू आहे ना. हे भागू भागू नाही का तुमच्या घरात शेतचं घर आहे, हिच्या पोरीला नोकरी लागली म्हणते ना चांगली मस्त, 30,000 रुपये पगार आहे म्हणते, मस्त नोकरी लागली म्हणते तिच्या पोरीला, आली ना ते. हो लागली असन बाई, शिकूनच राहिली ना. हो ना पाय बरं, म्हणून लेकरायला शिकवा लागते बापा, आता आता आपल्या पायावर उभे होते, पोरी म्हणा का पोरं म्हणा, शिक्षण मोठं महत्वाचं आहे बापा ह्या काळामध्ये. मावशी आपली भागू मावशी नाही काय, आमच्या शेजारच्या बाजूचं घर आहे, त्याची पोरगी आली ना, पडून लग्न करणार आहे म्हणते ते, मला सांगे 4 वर्षापासून रिलेशन मध्ये आहे म्हणते, संबंधात आहे म्हणते एका पोरासंग, तिच्या कंपनीमध्ये जे काम करते पण ते त्या कंपनीतलाच होय म्हणते, तिच्यापेक्षा मोठा पोस्टवर आहे म्हणते तो, त्याच्या संग लग्न करणार आहे ते. त्या गोष्टी नाही ललिता आमच्या सुरू आहे, आता लग्न काय कोणासंगही करो आपल्याला काय लेणार आहे ना, आमच्या दुसऱ्या गोष्टी सुरू आहे. ते मला स्वतः सांगे मावशी, भागू मावशीची पोरगी मला स्वतः सांगे, मला भेटली होती आली ते, मला भेटली होती काय, ते मला स्वतः सांगे का माय मायबाप जर मना करन ना म्हणे लग्नाले राजी नाही होती ना तर आम्ही पडून लग्न करू म्हणे, पण मी त्याच्याच संग लग्न करन म्हणे, अशी सांगे मला ते स्वतः, चांगला आहे म्हणे पोरग. मी म्हणलं कर्ज बाई म्हटलं, कर्जा म्हटलं काही हरकत नाही म्हणलं, करूनच राहिले म्हणलं दुनियातले. हो ठीक आहे, पण असं कोणाच्या पोरीविषयी बोलाव नाही ललिता, आता ते काही बी करो, आपल्याला काय माहिती तिच्या अंदरचं. असं आपण कोणासमोर कोणाच्या विषयामध्ये बोलाव नाही, चांगलं बोलाव, असं वाईट नाही बोलाव. मावशी मला ते स्वतः सांगे म्हणून मी तुम्हाला सांगून राहिली बाबा, नाही तर मला काय गरज सांगायची. आता मला माहित होतं म्हणून मी सांगून राहिली तुम्हाला. बरं चहा मांडू का आता बाई? हो मांड, जाय चहा मांड, पापड तळ. हो बडबड त्या विषयामध्ये आपल्याला काही नाही माहित बा समोताबाई. तर दुसऱ्याच्या पोरीविषयी असं गलत बोललं ना तर आपल्या पोरीचं गलत होते. मा पोटी बाटी बी पोरगी आहे, मी असं गलत बोलत नाही बा कोणाच्या पोरीविषयी. मी फक्त चांगलं शिक्षणाचं सांगून राहिली होती. हे ललिता काही बोलते. जाऊ दे ना व, हिच्या का नाही तोंडाले झाकण नाही, मा सुनीबेच्या तोंडाले झाकण नाही, काही बी बोलते ते, जे मनात आलं ना ते बोलते, तू ध्यान नको देऊ. हो ना बाई, मग तिले जर माहीत झालं तर मग ते नाही का त्या सुनीवरच वरपाली येईन. मी काय करू, हिची आदतच नाही जाऊन राहिली, नाही बडबडच करते नाही. ठीक आहे समोताबाई, पाय जा, सुनीची काळजी घे जा. आता कामं काही मला नको लावा जास्त, आणि घुमाले फिरायला म्हणजे बाहेर न्या नको आता जास्त, लग्न येवा दगदग नको करू दे जा सुनीले, अशी म्हणतो बा मी. 9-8वा महिना चालू आहे ना, तर सांभाळायला लागते. हो हो, पण आता मोठी आहे ना तर तिलेच न्यावा लागते, काही हरकत नाही. बरं चला मग मी चालली बा, मा पोरीचे वह्या पुस्तकं दप्तर गिप्तर घेऊन देतो तिले, शाळा सुरू होईल ना आता. हो जाय जाय घेऊन दे. अमाय गेले का त्या मावशी? चहा मांडला ना? काहून बोलता ललिता जास्त? इथं आम्ही दोघी गोष्टी करून राहिलो तर इथं बडबड करायला येवाची गरज होती का तुले? फालतूच्या गोष्टी करतात. आता बाई, पण मी काय चुकीची बोलली नाही, ते मला सांगे म्हणून मी सांगून दिले बापा. हो कोणी सांगो तुले तरी नाही सांगायचं. हो जाय चहा पिऊन घे, तोंड बंद होईन तुझं. तुम्ही नाही घेणार काय तर? देऊन देतो एखाद्या दिवशी कनी तू ललिता घरावर गोटे आणशील, पण तू घरावर गोटे आणल्याशिवाय राहत नाही एखाद्या दिवशी, अशीच तू बडबड चालू राहीन तर. मी काय करू आत्या बाई, माझ तोंड खरं खरं बोलायला होते तर मी जे आहे ते बोलूनच टाकतो, तर मी काय करू? काही नको करू, कामं करत जा, कामात राहत जाय. मंदातच येताना बडबड बडबड करून आपली तुमच्या पोरीची तर गाडी बदनामी करणं सुरू आहे व.
काय बदनामी कोण करते? कोण करून राहिलं महापोरीची बदनामी?
समोताबाईची सून. मले आम्ही दोघी बसल्या होतो समोताबाईनं मी, तर मी अशीच सांगत होती बा का भागूबाईची पोरगी आली मस्त ड्युटी लागली बा मस्त चांगली 30-40 हजाराची ड्युटी लागली बा त्याले. तर त्याही म्हणत होत्या समोताबाई का बरोबर आहे ना, शिकली म्हणे, आता लागली तर चांगलंच आहे ना म्हणे. तर मी म्हणली मग लेकराला शिकवा लागते म्हणे, म्हटलं भागूबाईनं लेकराला शिकवलं, पोरीला शिकवलं म्हणूनच तर नोकरी लागली. तर अशा गोष्टी आमच्या चालू होत्या. तर तिकून सून आली बापा ललिता.
मग ते काय म्हणायला लागली?
ते बापा आमच्या गोष्टी ऐकत नाही काही नाही ना, डायरेक्टच म्हणायला लागली का बापा भागूबा मावशीची भागू मावशीची पोरगी तर पडून लग्न करणार आहे, एका पोरासंग चक्कर आहे 4-5 वर्षापासून, आणि मायबाप नाही बी म्हणून तरी आम्ही पाहून लग्न करू, मी त्याच्याच संग लग्न करून, अशी तशी सांगायला लागली बापा आम्हाला.
असं असं बोलली का ते महापोरीबद्दल अशी बोलली का ते?
हो ना, तरी मी म्हटले का ललिता अशी दुसऱ्याबद्दल असं वाईट नको सांगावं कोणाले. आता नाही म्हणे वाईट काय म्हणे, खरं तेच मी सांगून राहिली म्हणे, अशी तशी बोले बापा ना, अजून सांगेच सांगे बोलेच बोले.
असं थांब बरं, काढतो तिची साजरी. हा महापोरीबद्दल कशी ते काहीच काही सांगून राहिली लोक खायले तर.
हो बोललेलंच बरं, आज ते म्हणन, उद्या अजून कोणी म्हणन, परवा अजून कोणी म्हणन, पुऱ्या गावामध्ये पुऱ्या शहरामध्ये वांफा उडून जाईन का भागोबाईची पोरगी पडून लग्न करणार आहे.
हो तेच झालं न तेच झालं न ते. तर एकानं एका तोंडातून निघालं तर 10 कानापर्यंत पोचतेच गोष्टी. आता तिच्या तोंडातून निघाली का त्या कानात धसली, त्या कानातून त्या तोंडातून मा कानात आली, अशा तर हजार लोकापाशी पर्यंत पुरं शहर बरोबर आहे. तो थांब मी तिची आता काढतो साजरी. ललिता निघ बाहेर लवकर, ललिता निघ बाहेर लवकर, लवकर बाहेर निघ म्हणतो.
काऊन मावशी काय झालं?
काय झालं ये सांगतो तुले काय झालं तर, ये समोर ये सांगतो तुले काय झालं तर.
हा काऊन काय झालं तर?
तू एक सांग मले, तू महापोरीची बदनामी काऊन करून राहिली?
मी काय नाही बदनामी करून राहिले मावशी, काही तर नाही. मी काय केलं, काही तर नाही केलं मी.
काही नाही केलं म्हणतो? साऱ्या लोकायला काय सांगून राहिली तू मा पोरीच्या बद्दल मध्ये? का माई पोरगी पडून लग्न करणार आहे? तुले काय माहित आहे मा घरातलं, मा पोरीचं तुले काय माहित आहे का तू मा घरातल्या गोष्टी लोकायले सांगून राहिली? काही अधिकार नाही तुया. हा मा घरातल्या गोष्टी लोकायले सांगायचा.
मले सांगे तुमची पोरगी स्वतःच मले सांगे बा, म्हणून मी सांगितलं ह्या मावशीले.
हे काही हो तिकडे तुले स्वतः सांगन काही सांगन तरी तू त्याच जवळ ठेवायच्या गोष्टीतून तू लोकायले काऊन सांगून राहिली?
काय झालं व बापा, काऊन कल्ला करून राहिल्या, मा सोनीले काऊन बोलून राहिल्या मा घरी येऊनच? हा काऊन हो बाई भागूबाई काय झालं, काऊन मा सोनीले बोलून राहिल्या?
समोताबाई इकडे ये तू.
काऊन व काय झालं? काऊन दोघ्याच्या दोघे आले बापा सगळ्याच मा सोनीले काऊन बोलून राहिल्या व?
समोताबाई त्या सुनीच्या तोंडावर जरासा ताबा ठेव. कायचं काही बोलते इले काय माहित आहे मा घरातलं, मा घरादारातलं? इनं काऊन मा घरादारातल्या गोष्टी लोकांजवळ सांगा?
आता बाई मला याच्या पोरीने सांगितलं म्हणून मी सांगितलं बा. आज हिनं हिच्या पोरीबद्दल सांगितलं, उद्या चालून मा पोरीबद्दल सांगन हे कायचं काही. मी काय काय कायले मी कायचं काही सांगन, मला याच्या पोरीनंच सांगितलं म्हणून मी सांगितलं.
पण तुले गरजच काय होती वासरं तोंडे, तुले काय गरज होती मा घरातल्या गोष्टी हिच्या जवळ सांगायची गरजच काय होती तुले? काऊन सांगितली तुने हिच्या जवळ मा घरातल्या गोष्टी? आता आता मी तुले माफ करतो त्या सासूच्या यानं, त्या सासूले पाहून तुले माफ करतो करतो, नाही तर मी चांगली तुले खुनली असती इथंच आता. समोताबाई जरासं सुनाईकडे लक्ष द्या जरासं, जरासं काय बोलते सुना, इकडल्या तिकडल्या बासरट गोष्टी करते, त्याच्यापेक्षा सुनाईले कामावर लाव. समोताबाई सुनाले कामाले लाव, कामं करायला लाव त्याइले, आणि लक्ष दे सुनाईवर. सांभाळणं नाही होऊन राहिल्या तुझ्याकून समोताबाई, तुझ्याकून सुना सांभाळणं नाही होऊन राहिल्या, म्हणून हे असं गावामध्ये हे करून राहिली.
काय कशी सांभाळू बापा, आता सांभाळूनच तर राहिली ना आता. आता अजून काय करू मी?
कडक होय, काय करू म्हणजे काय, कडक होय आणि सुनाईले कडक ठेव. तू हेच तर गलती आहे तेव्हा तर सुना अशा चबर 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 करतेत कोणाही समोर येऊ येऊ.
एवढ्यानं माफ करतो मी. याच्या बाद का मला असं ऐकू आलं ना ललिता, पाय साऱ्या गावाच्या चौकात तुले मी ठेसन चांगली उघडी करू करू चांगली मारन मी. चाल व.
आत्याबाई, मला काय माहिती आहे झगडायला येईन म्हणून. मग जे तिने सांगितलं तशी मी बोलली. आज तुया यानं मला गावातल्या बाया बोलल्या ललिता. आजवरी मला गावातल्या बाया वर तर तोंड करून बोलल्या नाही. बंगल्यावाली बंगल्यावाली मन बंगल्यावाली शिवाय बोलल्या नाही मला. आज ते मला किती बोलून गेले फक्त तुया यानं. तुला किती सांगून राहिले, तू समजूनच नाही राहिले. आत्याबाई, आत्याबाई, गलती झाली मान, मला काय माहिती असं होईल म्हणून. आत्याबाई ऐका. आज नाही ऐकणार ललिताताई, आज आई नाही ऐकणार. आज तुम्ही लय हतपार केली, आता आई तुम्हाला बोलणारच नाही आता बिलकुल. आता तुम्ही समजावल्या ना समजतच नाही तर. काजल, आज मला लय गिल्टी फील होऊन राहिली हो काजल. लय अपमानित झाल्यासारखं वाटून राहिलं, लय बेकार लागून राहिलं. माया अपमान केला त्यानं, ते तर मायाच तोंडाच्या यानं बडबड बडबड बडबड.